ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गावात अन गावालगतच्या सोलापूर बार्शी धाब्यावर बिनधास्तपणे विकल्या जाणाऱ्या अवैध दारूमुळे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत असून संपूर्ण दारूबंदी करण्याचे पत्र गावडी दारफळ ग्रामपंचायतीने पोलीस अधीक्षक व राज्य उत्पादन शुल्क विभागाला दिले होते. दारूमुळेच माझ्या मुलाचा घात झाला असून मी संशयितांची नावे पोलिसांना दिली असल्याचे मयत अभिजित मोरे यांचे वडील नागनाथ मोरे यांनी सांगितले. तीन चार दिवस बेपत्ता असलेल्या माझ्या एकुलत्या अभिजितचे प्रेत गटारीत कसे पडले होते हे संशयास्पद असल्याचे अभिजितच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले आहे. याशिवाय गावातील संशयितांची नावेही पोलिसांना दिल्याचे अभिजितचे वडील नागनाथ मोरे यांनी सांगितले. दरम्यान गावात व सभोवताली सहज दारू मिळत असल्याने गावाच्या शांततेला धोका निर्माण झाल्याचे संपूर्ण दारूबंदी करण्याबाबत गावडी दारफळ ग्रामपंचायतीने पंचवीस मे रोजी पोलीस अधीक्षक व राज्य उत्पादन शुल्क विभागाला पत्र दिले होते. मात्र त्यावर कसलीच कारवाई झाली नसल्याचे सांगण्यात आले. दरम्यान डॉक्टरांकडून शवविच्छेदन अहवाल राखून ठेवला असून व्हिसेरा केमिकल विश्लेषणासाठी पाठविण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. उत्तर तालुक्यातील गावडी दारफळ येथील अभिजित मोरे या तीस वर्षीय युवकाचा मृतदेह अवैध दारू धंद्यालगतच्या गटारीत आढळला. पोलिसांनी अगोदर प्रेत ताब्यात घ्या, तुमची तक्रार घेऊ असे सांगितले. माझ्या जबाबात सर्व मुद्दे देणार असल्याचे नागनाथ मोरे यांनी सांगितले.